सध्या सोशल मीडियावर 24 वर्षीय रशियन अभिनेत्री कमिला ब्लेयात्सकाया हिचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ थायलंडमधील कोह सामुई येथील आहे. समुद्रकिनारी योग करत असताना लाटेत अभिनेत्री वाहून गेल्याचं भयानक चित्र व्हिडिओमध्ये दिसत आहे. सध्या अभिनेत्रीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये अभिनेत्री समुद्राच्या मध्यभागी खडकावर बसून योगा करताना दिसत आहे. या अपघातापूर्वीही कमिलाने या ठिकाणचं सौंदर्य दाखवणारी एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये तिने सांगितले होते की तिला कोह सामुई प्रचंड आवडतं. मिळालेल्या माहितीनुसार कमिला बॉयफ्रेंडसोबत सुट्ट्यांचा आनंद घेत होती. अभिनेत्री कायम थायलंडमधील कोह सामुई येथे येत असे, कारण अभिनेत्रीला हे स्थळ प्रचंड आवडलं होतं. पृथ्वीवरील सर्वात चांगली जागा असं देखील अभिनेत्री या जागेला म्हणायची. या घटनेनंतर स्थानिक अधिकाऱ्यांनी कारवाई केली आणि खडकाळ भागात प्रवेश प्रतिबंधित केला, अशी माहिती स्थानिक माध्यमांकडून मिळत आहे. सामूहिक रेस्क्यूचे प्रमुख चैपार्न सबप्रासेट म्हणाले, पावसाळ्याच्या काळात आम्ही पर्यटकांना सतत चेतावणी देतो. सध्या सर्वत्र घटनेची चर्चा रंगली आहे.